पुसद तालुक्यातील बेलोरा येथे विजेचा शॉक लागून खाजगी लाईनमनचा जागीच मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मृतक 40 वर्षीय नामदेव पांडुरंग मारकड आहे. आज दुपारी ते लाईनचे काम करण्यासाठी विजेच्या खांबावर चढले असता विजेचा प्रवाह महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी सांगून सुद्धा खंडित करण्यात आला नसल्याने काम सुरू करण्याच्या अगोदरच विजेचा शॉक लागून खाजगी लाईनमनचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली. मृत्यू होऊन मृतदेह साधारण एक तास विजेच्या खांबावरच होता, तरीसुद्धा महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी घटनेच्या ठिकाणी आले नसल्यामुळे गावातील लोकांनी संताप व्यक्त करत वाशिम पुसद मार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले. जोपर्यंत महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी येऊन मयत नामदेव मारकड यांच्या कुटुंबाला योग्य ती नुकसान भरपाई देणार नाहीत तोपर्यंत शवविच्छेदन करणार नसल्याचे रास्ता रोको आंदोलन करणार असे मृतकाचे भाऊ पवन मारकड यांच्या समोर संपूर्ण गावातील नागरिकांनी सांगितले.
मार्केट बेलोरा गावातला आमचा भाऊच आहे. हा लाईनीच्या डिपार्टमेंटच्या जेवढ्या व्यक्तीचे कामं राहायचे, गावातले पूर्ण लाईनीचे कामं राहायचे, ते हा कामं करायचा. आज रोड्यामध्ये काम करत असताना त्यांनी लाईनीच्या डिपार्टमेंटच्या व्यक्तीला ऑपरेटरला कॉल केला आणि लाईन बंद मागितली. त्यानंतर खांब्याच्या वर चढला तो. आज तर खांब्याच्या वर चढल्यानंतर तो लाईन दुरुस्त लाईनचे जे कामं करायचा होता तर तो लगेच तिथं चिपकला. काम करायच्या अगोदरच तिथं त्याची बेंचेस वगैरे सगळी त्याच्या टी शर्टला तशीच लटकून आहे, म्हणजे तो गेल्या गेल्या वर चिपकला होता. तर बहुतेक त्या ऑपरेटरनी लाईन बंद केलेली नाही, तर त्या डिपार्टमेंटच्या हा निष्काळजीपणामुळे आमचा भाऊ आज मरण पावलेला आहे. ॲम्ब्युलन्स इथं थांबलेली आहे, 2 घंटे 3 घंटे झालेले आहे, अजून डिपार्टमेंटचा माणूस एकही इथं आलेला नाही घटनास्थळी आणि ॲम्ब्युलन्स वगैरे इथंच आहे. हा वाशिम आणि पुसद रोड, बेलोरा रोड हा पूर्ण चक्काजाम झालेला आहे. सर्व व्यक्ती इथं आलेले आहेत, बेलोरा गावातले, रोडा गावातले, जवळपासच्या आजूबाजूचे 5-6 खेड्यातले लोक इथं उभे आहेत सगळे. ह्या याच्यामुळेच आहे की बुवा हा व्यक्ती चांगला होता, प्रत्येक कामं करायचा, डिपार्टमेंटचेच कामं करायचा आणि डिपार्टमेंटचाच माणूस आज तिथं हजर नाही आहे. हा एवढ्या निष्काळजीपणामुळे आज ही तिसरी चौथी घटना आहे की इथले लाईनीच्या कामामुळे व्यक्ती मरण पावले आहेत. हे सगळे डिपार्टमेंटले लक्षात घ्या आणि हे जे नुकसान झालेलं आहे आमच्या भावाचं, हे पूर्ण भरपाई, नुकसान भरपाई जी काय असेल ती तातडीने करून द्या आणि आताच्या आता डिपार्टमेंटचा माणूस इथं आला पाहिजे, नाही तर तोपर्यंत हा रस्ता इथंच असा जाम राहील.
तुमची मागणी काय?
आमची मागणी म्हणजे आमच्या त्या कुटुंबातील एका व्यक्तीला एक तर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी द्या, नाही तर त्यांना जेवढा निधी लागेल त्याचं आयुष्य, मुलांचं 2 मुलं आहेत त्याच्या मागे, हा 2 छोटे छोटे मुलं आहेत, त्याच्या मुलाचं पूर्ण आयुष्य चांगलं झालं पाहिजे. अशी कोणतीही जी मदत राहील ती आता आम्ही सगळे मिळून सांगू, ती करा. नाही तर एक डिपार्टमेंटला आमच्या त्याच्या पत्नीला नाही तर मुलाला तर वेळ लागेल, पण पत्नीला डिपार्टमेंटमध्ये आज रोजी नोकरी द्या, तेव्हाच हा सगळ्याच निपटा होईल.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.